baramati loksabha मतदारसंघ म्हणजे देशातल्या प्रतिष्ठित लोकसभा मतदारसंघांपैकी एक. शरद पवारांचा बालेकिल्ला म्हणून सुद्धा बारामतीकडे पाहिलं जातं. पण आता राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर बारामतीत नणंद विरुद्ध भावजय असा सामना रंगणार अशा चर्चा जोर धरत होत्या. पण तितक्यात एक नवं वादळ आलंय, ते म्हणजे शिवसेना शिंदे गटाचे विजय शिवतारे यांनी थेट अपक्ष म्हणून बारामतीतून लोकसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली. त्यामुळे आता शिवतारे बारामतीत नेमका कुणाचा खेळ बिघडवणार याविषयी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. बारामती लोकसभा मतदारसंघ जिथे आतापर्यंत सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार यांच्यात लढत होणार अशी चर्चा होत होती, तिथे आता ही लढत तिरंगी होणार असल्याचं दिसतंय. कारण शिवसेना शिंदे गटातले नेते आणि पुरंदर विधानसभा मतदारसंघाचे दोनदा आमदार राहिलेल्या विजय शिवतारेंनी आज थेट अपक्ष निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. आता बारामती लोकसभा मतदारसंघावर महायुतीतून अजित पवारांनी दावा सांगितलाय. पक्षाच्या मेळाव्यात सुद्धा अजितदादांनी जागा वाटपाआधीच पक्षाच्या विद्यमान विजयी 4 जागांवर आपण 2024च्या लोकसभा निवडणूक लढवण्याविषयी ठाम भूमिका घेतली होती. त्यानंतर बारामतीत सुनेत्रा पवारांसाठी अनेकदा बॅनरबाजी झाल्याचं सुद्धा दिसून आलंय. आता तर सुनेत्रा पवारांचे बारामती लोकसभा मतदारसंघात दौरे सुद्धा सुरू झालेत. म्हणजे याआधी माध्यमांपासून लांब राहणाऱ्या, प्रसिद्धी झोतात न येणाऱ्या सुनेत्राताई मात्र आता येत्या निवडणुकीच्या तोंडावर बातम्यांमध्ये झळकू लागल्यात. त्यामुळे आता सुनेत्राताईंना महायुतीची उमेदवारी मिळणार असं चित्र दिसून येत आहे. त्यामुळे लोकसभेसाठी इच्छुक असलेल्या शिवतारेंनी मात्र वेगळी वाट धरली आहे आणि पक्षाच्या भूमिकेविरोधात जाऊन मतदार राजाच्या पाठबळावर अपक्ष निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे महायुतीत एक असले तरी अजितदादांमुळे शिंदेंना बारामती लोकसभा मतदारसंघात आणि पुरंदर विधानसभा मतदारसंघात मोठा दणका बसल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. आता बारामतीतून लोकसभेची उमेदवारी घोषित करताना शिवतारेंनी अजितदादांवर अनेक गंभीर आरोप केले. म्हणजे अजितदादांच्या एकूणच वर्तणुकीवर सवालच उपस्थित केले. याशिवाय 2019 साली प्रचारावेळी केलेल्या अजितदादांच्या टीकेवरूनही शिवतारेंनी त्यांचा आज एक प्रकारे समाचार सुद्धा घेतला. खरं तर शिवतारे ज्या पुरंदर विधानसभा मतदारसंघातून येतात ते तिथून 2009 साली आमदार झाले. तो मतदारसंघ आधी राष्ट्रवादीच्या ताब्यात होता, पण 2009 साली शिवतारे शिवसेनेतून निवडून आले. मग 2014 साली सुद्धा ते आमदारपदी कायम राहिले. पण 2019च्या निवडणुकीत अजितदादांनी काँग्रेसचे आणि परिणामी आघाडीचे उमेदवार संजय जगताप यांना ताकद दिली आणि मग त्यांचा पराभव झाला. पण पुढे लोकसभेच्या प्रचारावेळी पुरंदर मतदारसंघातल्या सासवडमध्ये जाऊन थेट विजय शिवतारे कसा निवडून येतो तेच मी पाहतो असं विधान अजितदादांनी केलं होतं आणि त्याच विधानावरून शिवतारे आजही आक्रमक झालेले दिसतात.
कारण 2019 साली अजितदादांनी आजारपणावरून उडावलेली खिल्ली आणि मनातली सल रोष सुद्धा शिवतारेंनी आज बोलून दाखवलाय. याशिवाय येत्या लोकसभा निवडणुकीत आपली लढाई अजितदादांविरुद्ध नसेल तर सुप्रिया सुळेंविरुद्ध असेल असं बोलून त्यांनी अजितदादा या स्पर्धेत नसल्याचंच म्हटलं आणि मग अजितदादांनी डिवचण्याची संधी सुद्धा सोडली नाही. त्यामुळे शिवतारेंनी मांडलेल्या या भूमिकेमुळे महायुतीत शिंदेंची अडचण होऊ शकते अशी सुद्धा चर्चा आहे. आता बारामती लोकसभा मतदारसंघात शिवतारे नेमका कुणाचा खेळ बिघडवणार आहेत? खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघात यंदा पवारांची लेक विरुद्ध पवारांची सून असा सामना रंगणार अशा चर्चा होत्या. पण यावर शिवतारेंचं वर्जन जरा वेगळं आहे. सुप्रिया सुळेंच्या बाजूने अंदाजे 6.25 ते 6.5 लाख मतदार आहेत, तर 5.5 लाख मतदार हे सुप्रिया सुळे आणि पवारांविरुद्ध असल्याचं शिवतारेंनी म्हटलंय. यावेळी त्यांनी बारामती मतदारसंघातील सध्याची परिस्थिती सुद्धा सांगितली. म्हणजे एका बाजूला वाघ दुसऱ्या बाजूला लांडगा असं आहे, त्यामुळे कुठेही जा अडकायचंच अशी एक परिस्थिती आहे. तर दुसरीकडे अनेक मतदार असे आहेत ज्यांना पवारांना, मग ते sharad pawar असो वा अजित पवार, त्यांना मतदानच करायचं नाहीये, त्यामुळे त्यांना माझा पर्याय आहे. त्यामुळे मला दिलेलं एक मत म्हणजे दोन्ही पवारांना एकदाच पाडण्याची संधी असल्याचं सुद्धा शिवतारेंनी म्हटलंय. त्यामुळे शिवतारे येत्या लोकसभा निवडणुकीत बारामतीत नेमका कुणाचा खेळ बिघडवतायत याविषयी आपल्याला काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून नक्की सांगा. राजकीय घडामोडींसाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुक पेज अजूनही फॉलो केलं नसेल तर ते आवर्जून करा आणि esakal.com या आमच्या वेबसाईटला सुद्धा नक्की भेट द्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.